तर मंडळी तुमका थंबनेल बघून समजला असताना, हा बघा आपण सरकारकडून गावला बांधकाम कामगार कल्याण यांच्याकडनं आपणाक मिळाला एवढा मोठा बॉक्स आणि या बॉक्सात भांडी आहेत.
भांडी आहे.
तर पावसामुळे आंतरस पूर्ण बॉक्स भिजलो. चला आता बघूया काय काय भेटला तर. हे घे काय पहिलाच
पहिलाच आहे कुकर.
कुकर हे बघा,
छान आहे
एक
कुकर.
कुकर स्टेनलेस स्टीलचं.
घेऊया.
टाकी आहे. बघा, एवढी मोठी पाण्याची टाकी आहे. आतमध्ये सगळं काही आहे. बघा, पण महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडनं भेटला. तर तुम्ही जर नाव नोंदणी करून नसाल तर तुम्ही पण करू शकता. व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश होच आज, कारण की आपल्या गावात प्रत्येक गावात असे भरपूर असे कामगार आहेत त्यांची अजून नोंदणी नाही त्यांचा, त्यांनी नोंदणी लवकरात लवकर करून घ्या आणि या योजनेचा फायदा घ्या.
तो
हे बघा, हे बघा, तीन टोपच
प्लेटी,
ही पराठा,
परात, कढई भाजीसाठी, हा मसाल्याचा डब्बा आहे.
पाण्यासाठी
पाण्यासाठी
ग्लास, टाका पण त्याच्यात कामगारांचा पुरेपूर विचार केलेलो आहे. याच्या अगोदर ट्रक पण भेटता, जो कामगारांच्या सेफ्टीसाठी पण दिलेलो आहे सरकारने. आणि जो कामगारांच्या जेवणासाठी म्हणजे सर्व पूर्ण त्यांचा संसार त्याच्यासाठी दिलेलो आहे. आणि काय कामगार बाहेर गावी जाऊन काम करतात मुलं, त्याच्यासाठी आहे पूर्ण. अजून डबे पण आहे.
डबे पण आहेत.
मोठे डबे पण आहेत, चार आणि एवढं सगळं भेटला. पाऊस होतो सतत 2 दिवस आणि कामगारांचा पण भरपूर वाहतूक कमी पण होती. तर तुम्ही जर नाव नोंदणी करूक नसेल तर पुन्हा पुन्हा तुमका सांगतो, जाऊन रजिस्टर करून घ्या. त्याच्यात वाटी पण आहे.
ती पण आहे. सहा.
8 वाटी आहेत.
हा, ती चालू या बॉक्सवर पण लिहिलेलं आहे काय काय असतं सगळं. तर तुमका बऱ्याचशा कामगारांका म्हणजे आपल्या गावातल्यांका बऱ्याचशांका गावात नाही नोंदणी करून नाही, तर नोंदणी करून घ्या लवकरात लवकर आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. अजून या योजनेत भरपूर फॅसिलिटी आहे, जे मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, सगळ्यासाठी आहे. तर तुम्ही याविषयी माहिती पण घेऊ शकताय. तर पूर्ण आमका तर सगळं एवढा भेटला तर चला तर करून ठेवूया. तुमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा सांगतो तुमका, तुम्ही नाव नोंदणी करून घ्या, करूक नाही त्यांच्यानी ऑनलाईन पण करू शकताय किंवा त्यांचं ऑफिस कुडाळात पण असं आणि उरुसमध्ये पण आहे, तर नक्की करून घ्या. चला.